नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सरळ सेवेचे जे लेक्चर्स बघत आहोत, व्हिडिओ तयार करत आहोत, त्यामध्ये संकीर्ण या टॉपिकमधील आज आपला पुढचा पार्ट आहे. बघा काय आहे भारतातील अणुविद्युत प्रकल्प. तसं बघायला गेलं तर आजचा व्हिडिओ अगदी छोटा आहे, एक दोन मिनिटाचा, पण त्याच्यानंतर मला थोडंसं बोलायचं आहे तुमच्याशी एक तीन चार विषयावर. तर मग मला असं वाटतं की हा व्हिडिओ तर ऐका, पण पुढे जे मी सांगणार आहे ते तर नक्कीच ऐका, कारण ते महत्त्वाचं आहे. कारण मी सुरुवातीलाच नाही तुम्हाला म्हणजे स सुरुवातीचा वेळ नाही घेत मी तुमचा. तुमची इच्छा असेल, ज्यांना ऐकायचं असेल त्यांनी नक्कीच थांबा शेवटपर्यंत, ज्यांना नसेलच ऐकायचं त्यांनी नका ऐकू. पण माझी इच्छा आहे की आज प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा. जेव्हा मी हे बोलेल तेव्हा तुम्हाला शेवटी कळेल की मी असं का बोलले ते. तर बघा, आपण भारतातील अणुविद्युत प्रकल्प बघत आहोत. तर बघा, राज्य इकडे अणुविद्युत प्रकल्प दिलेले आहे. ठीक आहे, महाराष्ट्रात कोणते आहेत? तारापूर, जैतापूर नियोजित आहे. तारापूर आहे, जैतापूर नियोजित आहे. कर्नाटकात कैगा आहे, तामिळनाडूमध्ये कल्पकम, कुडनकुलम. ठीक आहे, राजस्थानमध्ये रावतभाटा, राणा प्रताप सागर, गुजरातमध्ये काकरापार सुरत येथे, उत्तर प्रदेशमध्ये नरोरा बुलंदशहर. ठीक आहे, हे पाठ कसं करायचं तर हे बघा, कर्नाटक कैगा क क वरून लक्षात ठेवा. नंतर तामिळनाडूचे कल्पकम, कुडनकुलम लक्षात राहतात. क क वरून फक्त क कचा कर्नाटकला नका तुम्ही कोरिलेट करू किंवा जॉईंट करून टाकू. तामिळनाडूची भाषा थोडीशी आपण वेगळी धरू शकतो. कल्पम कल्पकम कुडनकुलम तामिळनाडू, कर्नाटक कैगा असं महाराष्ट्रात ते लक्षात राहतील. ठीक आहे, नंतर राजस्थानचं रावतभाटा हे एक लक्षात राहील, गुजरातचं काकरापार जे सुरतमध्ये आहे आणि उत्तर प्रदेशचं नरोरा. ठीक आहे, अशा पद्धतीने हे पाठ झाले. ठीक आहे, दुसरी गोष्ट की हे बघा काय चाललं आहे सध्या, ह्या पुस्तकात जेवढे चार्ट दिले आहेत तेवढेच मी कव्हर करून घेते आहे. मी याच्यात दुसरी इन्फॉर्मेशन अजून कलेक्ट करत नाही आहे, कारण जर मी ते करायला लागली तर व्हिडिओ अजून डिले डिले होत जाईल. ठीक आहे, आता आपलं मेन ध्येय काय आहे, क हे पुस्तक कंप्लीट करायचं, बरोबर. जर मी याच्यातच अजून ॲडिशन इन्फॉर्मेशन जर टाकत गेली तर मग व्हिडिओ लेट होतात. ठीक आहे, दुसरी गोष्ट मला हे एक सांगायचं होतं. आता हे मी का सांगते आहे हे समजून घ्या. बघा, कारण जे मी आता फॉर एक्झाम्पल जे समाधी समाधी नाही समाज सुधारकांच्या ज्या पदव्या आणि उपाध्या याच्यावर जो मी व्हिडिओ बनवला होता त्याच्या खाली एका सरांनी खूप चांगली एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिली होती. काय होती ती एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन की फॉर एक्झाम्पल जर त्या चार्टमध्ये हे असेल की महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोणाला म्हणतात तर महात्मा फुले यांना म्हणतात, तर मग त्या सरांनी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिली, भारताचे मार्टिन ल्युथर किंग स्वामी दयानंद सरस्वती यांना म्हणतात. आता हे जरी मला माहिती असेल पण तेव्हा ते माझ्या डोक्यातून स्किप झालं, मी तिथे सांगितलं नाही. ठीक आहे, तर मला ह्याच्यातून सांगायचं काय आहे, अशी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन जर कोणाकडे असेल तर शंभर टक्के तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करत जा. याच्याने काय होतं, आपला अभ्यास छान होतो आणि पूर्णत्वास जातं. आज पण त्या सरांनी एक कमेंट केलेली आहे, त्याला मी ॲप्रिशिएट केलेलं आहे.
तुम्ही आजच्या व्हिडिओखाली पण ती कमेंट आहे, तुम्ही त्याच्याखाली पण जाऊन बघू शकता. आणि तिथे मी सगळ्यांसाठी हा मेसेज पण दिला आहे की कोणाला म्हणजे बाकीच्यांनी पण असं सहभाग घेत जा, फक्त इन्फॉर्मेशन ही तुमची ऑथेंटिक असू देत जा आणि जी इन्फॉर्मेशन ज्या व्हिडिओशी रिलेटेडच राहील अशा पद्धतीने ती इन्फॉर्मेशन देत जा. ठीक आहे, तर हे आहे ही आहे एक गोष्ट. ठीक आहे, तर मला तुम्हाला सांगायचं काय होतं, इतकंच सांगायचं होतं की ह्या चार्ट रिलेटेड पण आता फॉर एक्झाम्पल आपण आज काय पाहिलं, भारतातील अणुविद्युत प्रकल्प अजूनही आहेत. ठीक आहे, अजूनही आहेत किंवा असतील, पण मी आता ते सर्च करत बसले नाही. ठीक आहे, कारण मग मला सर्च घेता घेता मग अजून इन्फॉर्मेशन घेतली तर मग व्हिडिओ उद्या परवावर जाईल. ठीक आहे, म्हणून आत्ता जे हातात आहे त्यातही मला जे हातात असतं त्याच्यात मला हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं असतं की हा हे लेक्चर तुमच्या पाठ झालं पाहिजे. म्हणजे हा वेळ जो मी दिला आहे तो तुम माझा पण सत्कारणी गेला पाहिजे आणि ते व्हिडिओ बघायला बघण्याचं समाधान हे तुम्हाला पण लाभलं पाहिजे, असं माझं असतं. ठीक आहे, मग ज्यांच्याकडे कोणती अजून ऑथेंटिक इन्फॉर्मेशन असेल तुम्ही खाली कमेंटमध्ये टाकत गेले तर चांगली गोष्ट आहे. फक्त माहिती योग्य पाहिजे, काही पण टाकू नका कुठूनही काहीही बघून. ठीक आहे, जरी तुम्ही ब माहिती टाकत असाल, समजा एखादी माहिती मला माहिती नसेल तर मी स्वतः ती क्रॉस चेक करते. असं नाही की तुम्ही सांगितलंय तुमच्या होमध्ये हो मी मिसळते, असं अजिबातही नाही आहे. ठीक आहे, क्रॉस चेक मी पण करते, माझंही काही असेल तर तुम्ही पण क्रॉस चेक करू शकता. दुसरी गोष्ट, आता मला अजून एक गोष्ट आठवली आहे जे मला शेवटी तुम्हाला सांगायचे ते नाही आहे, हे त्याला आता ते शेवटी आहे, अजून थोडासा वेळ मी घेणार आहे आज तुमचा, खरंच ऐका, गोष्ट चांगलीच आहे, मला जे सांगायचं आहे ते अगदी मनापासूनच सांगायचं आहे. सध्याच्या घडीला एक सांगायचं आहे की आपण म्हणतो ग्रुप स्टडी, ग्रुप स्टडी तेव्हाच चांगला असतो जेव्हा आपले सहकारी चांगले असतात. ठीक आहे, मी एकटीने पण स्टडी केला आहे आणि मी ग्रुप स्टडी पण केलेला आहे. माझा एम पी एस सीचा स्टडी हा पूर्ण आयसोलेटेड होता. मी कधीच म्हणजे ती कधी मी तुम्हाला सांगते परिस्थिती कशी असते. जर लोकं चांगले असतील तर शंभर टक्के ग्रुप स्टडी करा, पण तुमच्यासोबतचे सहकारी चांगले नसतील तर तुम्ही एकट्याने कधीही मार्गक्रमण करणं चांगलं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या स्वार्थासाठी एखाद्याला धरून धरून ठेवणं ही गोष्ट पण चुकीची आहे. अगदी स्वाभिमानाने जगा, काही कोणाचा हात पकडायची गरज नाही आहे. जिथे तुम्हाला मान मिळतो त्या त्या पद्धतीने त्या दिशेनेच पुढे जा. कळतंय तुम्हाला? म्हणजे मग मित्राने पण मैत्रिणीला धरून धरून ठेवणं, मित्रामित्रांनी सोबत राहणं, एखाद्याच्या मागे मागे करणं, ह्या गोष्टी करायची गरज नाही आहे. मी तुम्हाला सांगते, स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवा, स्वतःचे हातपाय स्वतः मारा. कधी पण आपण एकटं पण चालत असलो ना, आपला आपली वाट बरोबर असायला पाहिजे फक्त, आणि ती असते पण. ठीक आहे, म्हणून होऊन स्वतःहून आपल्या स्वार्थासाठी कोणालाही पुढे पुढे कोणाच्या करू नका. हा मुद्दा हा नव्हता सांगायचा मला, आता मला जे सांगायचं ते मी सांगते.
ग्रुप स्टडीचा पण मी अनुभव घेतला आहे आणि मी आयसोलेट स्टडीचा पण अनुभव गेला घेतलेला आहे. दोन्ही याचे दोन्ही माझे अनुभव चांगले आहेत. हं. एम पी एस सीचा मी स्टडी पूर्ण आयसोलेट केलेला आहे. हां, माझ्या बहिणीला मी स्वतः गाईड केलेलं आहे, मोठी आहे ती माझ्यापेक्षा आणि तिच्यासोबत मी जो काय स्टडी केला असेल तो केला असेल. दुसरी गोष्ट, माझं दुसरे कोण आहे माझ्या जवळचे, तुम्ही लोकं आहात, माझे ऑफलाईन स्टुडंट आहेत, ठीक आहे. नंतर माझं आत्ता जे फूड सेफ्टी ऑफिसरची माझी मुख्य होती, इंटरव्ह्यू होता, तेव्हा जे माझ्यासोबत फ्रेंड सर्कल तयार झालं ते आहेत माझ्यासोबत. हे हे झाले पॉझिटिव्ह लोकं, ठीक आहे. पण आयसोलेट राहून मी एम पी एस सीचा माझा स्टडी केला आहे. बाकी मग माझे सिनियर जे असतील शिक्षक लोक, ते माझ्यासाठी माझ्यासोबत होते. सोबत होते म्हणजे एक ब्राईट स्टुडंट म्हणूनच त्यांनी नेहमी माझ्याकडे बघितलेलं आहे की एक हुशार मुलगी आहे, चांगली मुलगी आहे, सोज्वळ पण आहे, संस्कारी पण आहे. मी माझं कौतुक करत नाही आहे, मी फक्त सांगते लोकांचा दृष्टिकोन कसा असतो बघण्याचा, की हुशार पण आहे आणि मनाने चांगली पण आहे. तर मग फॅकल्टीसमोर पुरुष असो, स्त्री असो, मॅडम असो, कोणी पण असो, मला माझ्याशी ते चांगलेच वागायचे आणि त्यांच्या त्यांना माझ्याकडून अपेक्षा होत्याच, ठीक आहे. आता मी हे का बोलते आहे ग्रुप स्टडीचं, आणि जेव्हा मी माझ्या बी एम एसला होती, ग्रॅज्युएशनच्या इयरला होती, तेव्हा मला सुदैवाने माझी जी बेस्ट फ्रेंड लाभली तिच्यासोबत माझा खूप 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 सुंदर अभ्यास झाला. मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं की सुसंगती सदैव घडो, सदा घडो, ह्या ह्या गोष्टीची प्रचिती मला तिच्या काळात आली, ठीक आहे. म्हणजे आता तो एक वेगळा मॅटर आहे, ठीक आहे. मग त्या ग्रुप स्टडीला अर्थ असतो. आता आता मला काय सांगायचं आहे हे बघा, कधीही मैत्री ना, मैत्री, मी प्रेम वगैरे काही बोलत नाही सध्या, मी मैत्रीची गोष्ट करते. कधीही मैत्री कोणाशी जात बघून, कोणाचा रंग बघून, कोणाचं रूप बघून, कोणाचा पैसा बघून, कधीही कोण किती हुशार आहे, कोण मठ्ठ आहे, या गोष्टी बघून कधीही कोणाशी नातं जोडू नका. नातं हे आपोआप जोडलं जातं, मैत्रीचं असो प्रेमाचं असो, ठीक आहे. त्याच्यासाठी कोणतेही क्रायटेरिया लावू नका. मी नेहमी तुम्हाला सांगते, मी स्वतः तशी नाही आहे. मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलेलं, एक जात असते जी मनुष्याची जात असते, आपण सगळे मानव आहात, बाकी तर सगळं आपलं सेमच असतं, बरोबर. मी हे असं का सांगते आहे, मला एक सांगायचं आहे, या घटना घडलेल्या आहेत हां, आणि त्याच्याने एखाद्या व्यक्तीला किती त्रास होतो मला हे तुमच्यापर्यंत सांगायचं आहे. फॉर एक्झाम्पल, एखादी व्यक्ती दिसायला साधारण आहे किंवा काहीच नाही आहे हां, म्हणून तिलाही एकटं पाडू नका. किंवा एखादी व्यक्ती दिसायला सुंदर आहे, त्यात ती हुशार पण आहे, सगळं आहे तिच्याकडे, चाणाक्ष पण आहे, म्हणूनही तिच्यावर जळू नका आणि म्हणूनही तिला एकटं पाडू नका. दोन्ही केसेसमध्ये कधीच कोणी कोणाला एकटं पाडू नका, कळलं? हे बघा, मी तुम्हाला एक सांगते, एखादी व्यक्ती दिसणं दिसणं हे आपल्याला परमेश्वराने दिलेलं असतं, आपल्या हातात कोणतीही गोष्ट नसते. हां, एखादी व्यक्ती हुशार आहे, दिसायला चांगली पण आहे, म्हणून तिचा द्वेष करायचा, म्हणून तिला एकटं पाडायचं, याच्याने तुम्हाला काही लागत नसतं. तुम्हाला कोणतीही गोष्ट लाभत नसते त्याच्यातून, तुम्हाला फक्त एवढंच लाभत असतं त्याच्यातून, तुमच्याकडे आयुष्यात निगेटिव्ह पॉईंट्स जमा होत जातात, निगेटिव्ह पॉईंट्स. हां, आणि परमेश्वराच्या नजरेत तुम्ही पडत जातात. तुम्ही म्हणजे मी तुम्हाला नाही म्हणत आहे, म्हणजे ह्या टाईपचे लोक आहेत, हां, मी बघितलेले ते मी तुम्हाला सांगते. हां, आणि भले एकटं एकट्याने प्रवास करायची वेळ येऊ दे. एकट्याने प्रवास म्हणजे कसा म्हणते आहे, आपला नॉर्मल प्रवास नाही म्हणते गाडीत बसून, तो कधी एकाला दोघं सोबत असलेले चांगले असतात, जो आयुष्याचा प्रवास असतो. तो जर आयुष्याचा म्हणजे की समजा तुम्हाला नसेल एम पी एस सीच्या क्षेत्रात एक कोणता चांगली मैत्रीण मित्र मिळत किंवा कोणत्याही याच्यात, तर शेवटी एकट्याने लढायचं शिका. जेव्हा तुम्ही एकटे चालायला लागता ना, बरोबर तुमच्यासोबत लोकं जमत जातात. आणि मी नेहमी पूर्वी पण सांगितलं आहे, आपण मनुष्यरूपात कोणाचा तरी हात धरायला जातो, पण आपण आपले चांगले कर्म ठेवले की परमेश्वराने आपल्याकडे हा एक हात त्याचा दिलेला असतो, आपण तो हात विसरलो विसरतो की तो आहे आपल्यासोबत, आणि आपण भलत्यांचेच हात पकडतो. ठीक आहे, मला एक हे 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 तुम्हाला सांगायचं होतं की सगळ्यांशी चांगलंच वागा, कोणाचाही द्वेष करू नका आणि कोणतीही गोष्ट मैत्रीच्या आड आणू नका, अगदी निस्वार्थ मैत्री करा. ठीक आहे, ही एक गोष्ट मला सांगायची होती. आणि दुसरी गोष्ट ज्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आणला आहे मी, आणि त्याच्यासाठी मी ही छोटी गोष्ट घेतलेली आहे. आज माझा मूड मूड खराब झाला जेव्हापासून, म्हणजे मूड गेला माझा, लेक्चर आणण्याची पण इच्छा नव्हती, जेव्हा ती घटना घडली की अहमदाबादवरून जे आता जे मी तुम्हाला सांगितलं की जे मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही शेवटपर्यंत बघा, ती, ती गोष्ट इथून चालू होती. तर त्या दोन चार गोष्टी ज्या आहेत त्या इथून चालू होत आहेत. अजून दहा मिनिट लेक्चर आपलं चालेल, मग मी पूर्णत्वास नेते आपलं लेक्चर. अहमदाबादवरून जे विमान लंडनकडे जाणार होतं ते क्रॅश झालं, बरोबर, त्या न्यूज तुम्ही सगळ्यांनी बघितल्या असतील. तर ती एक गोष्ट वाईट होती आणि त्याच्यात ज्यांचं निधन झालं असेल त्यांना खरंच म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली. त्याच्यातून जे कोणी वाचले असतील तर देवाने त्यांना पटकन बरं करावं, नवीन आयुष्य द्यावं. आणि इतक्यात आपलं बोलणं पण झालं होतं की माझा पण विमानातला हा नवीन प्रवासच होता, मला कोणत्या गोष्टीची भीती वाटली काय, हे सगळं मी तुम्हाला एका लेक्चरमध्ये तुमचं तुम्हाला बोलून दाखवलेलंच आहे. ठीक आहे. आणि बघा म्हणजे दुर्दैवी घटना होती, मन हेलावणारी घटना आहे ती. तर मला ह्या घटनेतून नंतर अजून एक घटना आठवली, तर ती अशी होती की माझा भाऊ आहे, म्हणजे सख्ख्या मावशीचा मुलगा, जो डॉक्टर आहे एम बी बी एस, आणि नंतर तो ऑप त्याने नेत्ररोगतज्ञ येतो, ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट, त्याने एम डी केलं त्याच्यात, डोळ्यांचा डॉक्टर येतो. तर त्याने त्याची एक घटना सांगितलेली, म्हणजे आता मागच्या वर्षी तो घरी आला होता, आम्ही गप्पा मारत होतो सगळेजण फॅमिली, तेव्हा त्याने मला सांगितलेली की त्यांच्या कॉलेजच्या सगळ्या बॅचमेट्सचं त्यांनी गेट टुगेदर का काहीतरी ठेवलेलं होतं. आता हा झाला आहे कौटुंब, म्हणजे याची फॅमिली वगैरे आहे, म्हणजे मुलं मुलं आहे त्याला, दोन बायको आहे त्याची, आई वडील असं. त्याला जायला काही वेळ मिळाला नाही काहीतरी कारणामुळे, आणि मग त्याने ती घटना सांगितली. आता ह्या घटनेचं आणि त्या घटनेचं काही कोरिलेट होत नाही, पण जस्ट मला तुम्हाला एक याच्यातून संदेश द्यायचा आहे किंवा सांगायचं आहे की असं असं थोडंसं जागरूक राहत जा. आता जी विमान दुर्घटना झाली आणि मी हे सांगते त्याचा आणि याचा कुठेही कुठेही दूरदूरपर्यंत काहीही संबंध नाही आहे, काहीही नाही. ती जी घटना झाली ती दुर्दैवी होती, असं व्हायला नको पाहिजे होतं, हे तर आहे सत्य की हे असं व्हायला नको पाहिजे होतं. पुन्हा ते ज्या हॉस्टेलवर जाऊन ते विमान पडलं, अजून वीस मेडिकल स्टुडंट्स तिथे त्यांचं निधन झालं. त्या घटनेचा आणि ह्या घटनेचा कुठेही संबंध नाही आहे. मला फक्त एक सांगायचं आहे की त्याने ते सांगितलं की म्हणे ते ज्या हॉटेलमध्ये किंवा जिथे त्यांचा ते कार्यक्रम होता, हा तर काही गेला नाही, याला जमलंच नाही जायला, याने खूप प्रयत्न केले पण याला जमलं नाही. मग त्याने ती घटना सांगितली की हे जेव्हा मुलं मुली सगळे लिफ्टमधून वरती चालले होते तर त्यांची लिफ्टचा कंट्रोल गेला आणि ती लिफ्ट इतक्या जोराने खाली आदळली. त्याने ती घटना सांगितली. मग त्याने ज्या पद्धतीने त्या गोष्टीचं वर्णन केलं ते इतकं भयावह होतं की म्हणजे आपला हिप जॉईंट असतो ना, किंवा आपला फिमर असतो, पायाचा जो वरचा बोन असतो, खाली दोन बोन असतात, टिबिया फिब्युला, वरती फिमर असतो. आणि त्याला पण म्हणजे आपला समजा हा हिप जॉईंट असेल आणि त्याच्यात हा आपला फिमरचा बॉल बसलेला असतो, ठीक आहे, हिप जॉईंट. तर म्हणजे क शरीराची त्वचा फाडूनसुद्धा काहींचे बोन्स बाहेर आले होते, इतका जोरात तो ॲक्सिडेंट झाला होता. म्हणजे तुम्ही विचार करा की कशा घटना आपल्या आयुष्यात किंवा कोणाच्या आयुष्यात घडू शकतात. आणि खूप म्हणजे भयानक ॲक्सिडेंट झाला होता. ते सगळे त्या लिफ्टमध्ये जेवढे जण होते ना तेवढे सगळे इंज्युअर्ड झाले होते आणि खूप वेग विचित्र पद्धतीने झाले होते. तर मला ती एक घटना आठवली आणि मला कधी ना कधी तुम्हाला हे सांगायचंच होतं ही घटना. बरं, याच्यातून मला तुम्हाला काय सांगायचं होतं की ही घटना ऐकायच्या पूर्वी पण माझ्या मी काय माहिती मला माहीत नाही, पण मला आधीपासून असं वाटायचं की लिफ्ट असते ना, लिफ्ट म्हणजे हे बघा, विमान असू दे, लिफ्ट असू दे, एस्केलेटर असू दे, कोणतीही गोष्ट कधी कोणती कोणता घाला येऊ शकेल आपण हे को कधीच प्रेडिक्ट करू शकत नाही, ठीक आहे. पण ही घटना ऐकायच्या आधी पण माझ्या भावाने जी सांगितली ती, हां, त्याने एक पोझिशन सांगितली. त्याने सांगितलं की पोझिशन कोणती घ्यायची असते, जेव्हा लिफ्ट अशी कंट्रोल सोडून खाली आपटते तेव्हा गुडघ्यांवर बसून घ्यायचं असतं. आता पुन्हा हे पण मी तुम्हाला सांगते की हे जे मी सांगते हे कोणतीही गोष्ट तुम्ही मी सांगते म्हणून करा असं नाही, तुम्ही पण ह्या गोष्टीची पडताळणी करा. म्हणजे मी सांगते तीच पूर्व दिशा, मी सांगते ते शंभर टक्के बरोबरच असं मी म्हणत नाही. जस्ट एक इन्फॉर्मेशन द्यायची. उलट तुम्ही मग सर्च करा. मग मी सर्च केलं, मला असं सापडलं नाही ॲक्च्युली, पण त्याने जे सांगितलं की आपण गुडघ्यावर म्हणजे गुडघे खाली टेकून नाही, आपण पोटाशी धरतो ना गुडघे, दोन पायांवर बसायचं आणि पोटाशी गुडघे धरायचे आणि ती पोझिशन घ्यायची, जेणेकरून इंजुरी कमी येते आणि आपला सगळा भार पायांवर येतो, असं त्याने सांगितलेलं होतं. मग त्याने ती एक ती पोझिशन सांगितली होती. मी पुन्हा सांगते, ही पोझिशन अप्लाय करायची नाही करायची हे मी शंभर टक्के नाही सांगते, कारण मी स्वतः पाहिलेलं नाही. आणि हे तुम्ही करा हेही मला याच्यातून सांगायचं नाही. मला हे सांगायचं आहे की अशा काही प्रिकॉशन असतील तर ऐकत चला, माहिती घेत चला, ठीक आहे. हे एक मला सांगायचं आहे की तुम्ही ते अप्लाय करा आणि कधी कोणासोबत ही घटना घडूच नये हे मला असं वाटतं. पण दुसरी गोष्ट मला काय सांगायची होती की त्याने हां तर याच्यातून ह्या घटना ही घटना ऐकायच्या पूर्वी पण माझ्या डोक्यात हे असं होतं की मी आधीपासून लहानपणापासून आहे ना ती लिफ्ट लिफ्टमध्ये घुसलो ना आपण, त्याच्यावर वजन असतं बघा, किती किलो वजन ते म्हणजे की वजन त्यांनी दिलेलं असतं की एवढे एवढे किलो वजन किंवा एवढे एवढे पर्सेंट त्याच्यात घुसलेले अलाउड करतात, ठीक आहे. त्यामुळे मी कधीच आहे ना कधीच आहे ना लिफ्ट गर्दी जरी झाली असेल मी हावरटपणा करत नाही आणि मी आत घुसत नाही. हां, माझा नंबर लागला आहे, घेत आहेत, पण जेव्हा असं वाटतं किती समजा चार पाच लोकं घुसले ना, मी आधी ते बघते ओव्हरवेट तर नाही झाली आहे आपण बाहेर. आणि मी जसं के बी सीचं उदाहरण सांगितलं की के बी सीचा इंटरव्ह्यू होता, तिथे एक्झाम होती, तेव्हा ती लिफ्टमध्ये मला घुसायचं होतं, पण ती इतकी ओव्हरलोड झाली होती की मी बाहेर निघून आली आणि ती लिफ्टवरती जाऊन अडकली होती, ठीक आहे. तर हे जे थोडंसं असं मध्ये कुणकुण लागते ना आपल्याला, तर ही जर लागत असेल ना तर वेळीच आपण सावध व्हायचं, ठीक आहे. आता ती जी लिफ्टचा इन्सिडेंट झाला ती ओव्हरवेट ओव्हरलोड झाली होती म्हणून असं झालं हेही नाही, ती घटना घडणारच होती, ती ओव्हरलोड झाली होती असं त्याने कुठेही उल्लेख केला नाही. पण जर जर ती लो तिचं नियंत्रण तुटणारच असेल तर ती एका याला पण तुटू शकली असती, ठीक आहे. पण याच्यातून मला हे सांगायचं आहे की कुठे जर काही प्रिकॉशन देत असतील, समजा आग लागली किंवा आता बघा असे पण व्हिडिओ येतात की आता बघा आता स्वयंपाक करताना चटका लागतो, ठीक आहे. आता चटका लागतो, कधी कधी तेल उडतं. माझी बहीणच मला सांगते की आपलं पीठ असतं ना, मळलेलं पीठ किंवा कोरडं पीठ, त्याच्यात कोरड्या पिठात पण बोट बुडवलं ना तरी लगेच रिलीफ मिळतो, किंवा आपलं मळलेलं पीठ असतं ना ते गुंडाळलं ना त्याच्यानेही रिलीफ मिळतो, आणि कोरफड असते तर कोरफड लावली तर त्याच्यानेही मिळतो, समजा चटका बसला असेल, हे त्याच्यासाठी. अशा गोष्टी ध्यानात चल ध्यानात ठेवत जा. जसं मी तुम्हाला सांगितलं बाय प्रोफेशन मी डॉक्टर आहे, त्याच्यानंतर मी काय केलेलं, बी एम एस नंतर रुबी हॉलमध्ये इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसचा मी डिप्लोमा केलेला. त्याच्यात आम्हाला त्या इमर्जन्सी व्यतिरिक्त इतक्या गोष्टी शिकवायचे की एखादी इमर्जन्सी म्हणजे अग्निशामक किंवा आग लागली तर ती कशी विझवायची, किंवा बिल्डिंगमध्ये जे लावलेले असतात पाण्याचे पंप ते गुंडाळलेलं असतं बघा मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये, किंवा अग्निशामन ते पॉईंट्स लावलेले असतात बघा, ते कसे चालू करायचे, ते कसे वा वा वापरायचे, हे सगळं आम्हाला तेव्हा शिकवलं होतं. आता त्याला खूप कालावधी लोटला गेला आहे. तर मला याच्यातून तुम्हाला सांगायचं काय आहे की जिथे जिथे जी काही माहिती मिळेल ना ती अशीच कोणी फालतूची बडबड करते म्हणून सोडून देऊ नका. जी गरजेची आहे ना ती माहिती नेहमी नेहमी घेत चला. जसं मी आमचं लँडिंग होणार होतं आत्ता विमानाचं, तेव्हा लँडिंग होण्याच्या काही मिनिट आधी मी एक व्हिडिओ बनवला आहे की, आणि तेव्हा मी विमानात असताना बनवला आहे आणि त्याच्यात मी तुम्हाला काय सांगितलेलं की हे हे असं सिक्युरिटी कार्ड आहे, instruction card, security instruction card आहे, याच्यात अशा अशा माहिती दिलेली आहे. एअरबॅग पण आपल्या सीटखाली असते, ती कशी घालायची, ती ब्लो कशी करायची आणि वेळ पडली तर विमानातून बाहेर कसं पडायचं, हे सगळं त्याच्यात दिलेलं असतं. ठीक आहे. पुन्हा विमानामध्ये स्ट्रिप्स असतात खाली, आपण चालतो ना, त्या स्ट्रीप याच्यासाठी असतात की कधी काही घटना झाली तर सगळ्यांना खाली बसावं लागतं आणि खाली बसून मग बाळ जसं रेंगतं ना तर रेंगत रेंगत जावं लागतं. तर त्या स्ट्रीप याच्यासाठी असतात की त्या चमकतात आणि मग आपल्याला एक्झिटचा रस्ता मिळतो. अशा खूप गोष्टी मी विमानात बसली ना, ह्या खूप गोष्टींची माहिती मला मिळाली. इव्हन फ्रंट सीट आणि बॅक सीट तिथे ना इमर्जन्सी एक्झिट असते आणि तिथेही त्यांनी इन्स्ट्रक्शन कार्डमध्ये हे लिहिलं होतं की जे फ्रंट साईड आणि बॅक साईडला जे बसतील, जिथे इमर्जन्सी एक्झिट असते त्याच लोकांनी बसा की ज्यांची मदतीची इच्छा असेल दुसऱ्यांना, कारण त्यांनी ते एक्झिट करायला मदत करायची असते इमर्जन्सीमध्ये. हे पण इतकं त्या म्हणजे त्या एका विमानप्रवासात मी खूप गोष्टी शिकले. एक ती गोष्ट मला सांगायची होती. ठीक आहे, हां, हे झालं माझं सांगून की मला काय सांगायचं होतं की आजची विमान दुर्घटना घडली, त्या सगळ्या ज्यांचं निधन झालं त्यांना खरंच भावपूर्ण श्रद्धांजली, त्यांच्या नातेवाईकांना देव शक्ती देव की ते दुःख पेलण्याची, जे ज्याच्यात इंज्युअर झाले असतील ते पण लवकर बरे होत आणि जे बिचारे विद्यार्थी निष्कारण अजून मारल्या गेले, ते विमान तिथे कोसळलं, त्यांच्या पण आत्म्यास देव शांती देव. त्याच्यानंतर जी लिफ्टची दुर्घटना मला त्याच्यावरून आठवली, तिचं आणि याचं कुठेही कोरिलेशन नव्हतं, जस्ट मला तुम्हाला एक सांगायचं होतं, तुम्हाला मतितार्थ कळाला असेल की मला तुम्हाला काय सांगायचं होतं. आता दुसरी गोष्ट जी ज्याच्याशी रिलेटेड नाही आहे, आता हे दुसरं एक मला सांगायचं होतं. जेव्हा आपण एअरपोर्टवर जातो, मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला एअरपोर्टवर गेल्यानंतर चेक इन काय असतं ते सगळं, मग आपल्या काय ज्या वस्तू असतात त्यांना नसतील, म्हणजे आमचा पावडरचा डबा काढून घेतला होता, पॉन्ड्स पावडरचा डबा आहे ना तो काढून घेतला होता येताना, गोव्यावरून आमच्या जिल्ह्यात येताना. तर मग अशा गोष्टी पण असतात. माझ्या भाच्याचं शॅम्पू काढून घेतला होता, म्हणजे अशा गोष्टी आहेत की ज्या आहेत, ती ती एक वेगळी इन्फॉर्मेशन आहे. पण जी मला आता एक सांगायची आहे की जेव्हा आपण मग चेक इन करतो किंवा आपलं सगळं आहे, आपल्याला ओके म्हणतात ते, ठीक आहे. आणि मग जे आपल्याला त्या बसकडे जावं लागतं, बस ज्या त्या बसचा पण मी व्हिडिओ टाकला आहे, त्या बसमध्ये बसायचं आणि ती बस आपल्याला कुठे घेऊन जाते, एरोप्लेनपर्यंत घेऊन जाते, ठीक आहे. तर ती बसमध्ये बसायला आपण जातो ना, तर मग त्या बसपर्यंत जाण्याचा प्रवास कळलं का? म्हणजे बस घेऊन जाते एरोप्लेनपर्यंत, पण बसपर्यंत जाण्याचा प्रवास जो असतो ना तो मला सांगायचा आहे. तो काय की हे बघा, आपण तरुण आहोत तर आपण कशाने जाऊ शकतो, पायरी चढून उतरून जाऊ शकतो, पायऱ्या असतात. दुसरं असतं एस्केलेटर, ठीक आहे. मग वयस्कर लोकांसाठी एस्केलेटर पण असतं, पण काही काहींना भीती इतकी असते, इव्हन मला पण एस्केलेटरवर पाय ठेवायला ना थोडी हिंमत करावी लागते, ठीक आहे. मी जाते एस्केलेटरनेच मजा मजा करण्यासाठी, पण तिथेही भीती वाटते मला, पण येतं ते. पण जे वयस्कर असतात त्यांना त्याच्यावर पाय ठेवायची पण भीती वाटते, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल माझ्या आईलाच जमलं नव्हतं, ती शे ती शेवटपर्यंत त्याच्यावर पाय ठेवणार नाही, ती शेवटी बिचारी पायऱ्यांनी येत होती. तेव्हा तिथे जे सिक्युरिटी गार्ड बसले होते त्यांनी सांगितलं की लिफ्ट पण असते. आता ह्या मुद्द्यात मला तुम्हाला हे सांगायचं आहे की कोणी जर विमानाने प्रवास करणार असेल, पहिल्यांदा वयस्कर लोकांना घेऊन जाणार असेल, तर ही गोष्ट लक्षात ठेवा, तिथे पायऱ्या असतात, नॉर्मल पायऱ्या असतात आपल्या सिमेंटच्या, एस्केलेटर पण असतं आणि सोबत लिफ्ट पण असते, म्हणजे लिफ्टने पण आपण खालीवर जाऊ शकतो. विनाकारण आपल्या वयस्कर नातेवाईकांना, आईवडिलांना चढण्या उतरण्याचा त्रास देऊ नका, कारण एस्केलेटरची सुविधा जरी असली तरी काहींना तिथे भीती वाटते, आपल्यासारख्यांना वाटू शकते, तर वयस्कर लोकांना आपण जबरदस्ती करू शकत नाही. ही एक माहिती मला तुम्हाला द्यायची होती. झालं माझं हे एक सांगणं झालं. आता दुसरी गोष्ट मला ही सांगायची आहे की ज्यांचा कंबाईन ग्रुप सीचा स्कोर, ज्यांना वाटतंय की मी पास होण्याच्या बाउंड्रीवर आहे किंवा त्याच्यापेक्षा मी लीड घेऊन पास होऊ शकतो किंवा होऊ शकते, पण त्यांना हे कळत नाही की मी नक्की खरंच पास होतीये का नाही पास होतीये, ठीक आहे. तर मला त्यांना हे सांगायचं आहे, ज्यांना कोणाला असं वाटत असेल की मी पास होतोय किंवा मी पास होतीये, त्यांनी एक काम करा, जेवढे तुम्ही आता सरळ सेवेचे लेक्चर माझे फॉलो करताय म्हणजे तुम्ही सरळ सेवेसाठी तयार तयारी करता ते बरोबर. ज्यांची ज्यांची मेन्स निघेल, म्हणजे जे मे मेन्ससाठी अप्लाय होतील, ज्यांची प्री निघेल, त्यांची प्री निघेल तोपर्यंत तुमच्या सरळ सेवेच्या एक्झाम उरकलेल्या असतील असं मला वाटतं, किंवा तुम्ही त्या प्रोसेसमध्ये असाल. आता सरळ सेवेला हे सगळे सब्जेक्ट जे आहेत, जी एस आहे, मराठी आहे, मॅथ्स एल आर आहे, इंग्लिश आहे, ह्या सगळ्या सब्जेक्टचा अभ्यास तुम्ही एवी तेवी करतातच आहे, बरोबर. आता माझा मतितार्थ समजून घ्या, जे डिलेमामध्ये आहेत, या द्विधा मनस्थितीत आहे, मी करू नको करू, करू नको करू, त्यांच्यासाठी मला हे सांगायचं आहे की त्यांनी ही गोष्ट डोक्यात ठेवा की तुम्ही जर सरळ सेवेचा अभ्यास करत आहात तर तुम्ही इनडायरेक्टली तुमचा तुम्ही मुख्य ग्रुप सीची मुख्य पण करत आहात. जसं मी तुम्हाला याच्यासाठीच मी तुम्हाला माझी उदाहरणं दे दिलेली आहेत की मी कशी ग्रुप सीला जाऊन बसली होती, माझ्या तीन एक्झाम होत्या आणि तरी मी ग्रुप सीची मुख्य कशी पास झाली, तलाठी वेटिंगला कशी आले, फूड सेफ्टी ऑफिसरची मेन्स कशी पास झाली, हे त्याच्यासाठीच मी तुम्हाला सांगितलं होतं की घाबरू नका. जर तुम्ही जर ग्रुप सीची प्रीच्या काठावर असाल किंवा जास्त असेल किंवा तुम्हाला वाटतंय तुम्ही पास होऊ शकता, तर तुम्हाला सरळ सेवेचा अभ्यास व्यवस्थित करायचा आहे. पुन्हा कंबाईन ग्रुप बी आणि सीच्या मुख्य परीक्षेला आलेले प्रश्न पी वाय क्यू याची सिरीज ऑलरेडी स्टार्ट केलेली आहे. खूप सारे लेक्चर मी अपलोड केलेले आहे. एकदा सरळ सेवेचं आपलं हे पुस्तक झालं की मी पुन्हा तिकडे टर्न घेणार आहे आणि पुन्हा त्याच्यावर मी व्हिडिओ स्टार्ट करणार आहे. मग तुम्हाला तो एक सपोर्ट आहे की तुम्हाला पी वाय क्यू तर मिळत आहेत, बरोबर. म्हणजे आणि मी पुन्हा हे सांगते की सरळ सेवेचा अभ्यास करताय म्हणजे कंबाईन ग्रुप सीचे व्हिडिओ बघायचे नाही, ग्रुप बीच्या पी वाय क्यूचे व्हिडिओ बघायचे नाही, इथे तुम्ही चुकता आहात. मी पुन्हा तुम्हाला तेच सांगते, ते व्हिडिओ बघा. तुम्हाला आत्ता एवढं तर विश्वास पटला असेल ना माझा माझ्यावर की मी जे सांगते ते माझी उदाहरणं देऊन सांगते, यात माझा कोणताही स्वार्थ नाही आहे, तर ॲटलिस्ट स्वतःच्या फायद्यासाठी तरी ते व्हिडिओ बघत जा. मग जर तुम्हाला सरळ सेवेला वेळ असेल, अजून नसेल वेळ तर मग तुम्ही हे पुस्तक फॉलो कराच, पण वेळ असेल तेव्हा मग ते व्हिडिओ बघा, ठीक आहे. त्याच्यानंतर कळलं तुम्हाला मला काय सांगायचं होतं. तुमचं मराठी होतं आहे, इंग्लिश होतं आहे, मॅथ्स होतं आहे, एल आर होतं आहे, जी एस होतं आहे. हां, मग राहते गोष्ट कोणती राहते, समजा तुम्ही प्री पास झालेच कंबाईन ग्रुप सीची, मग तुमच्या हातात थोडाफार एक दीड महिना राहतो पुन्हा अभ्यास करायला. त्याच्यात तुमचे जे राहिलेले सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट म्हणजे काय, सब्जेक्ट तर तुमचे होण्यातच जमा असतात, पण त्याच्यातही जर काही राहिलं असेल, फॉर एक्झाम्पल इकॉनॉमिक्सचं जास्त असेल थोडा सिलेबस, हां, तर मग तुम्ही राहिलेल्या गोष्टी फ नंतर आर टी आय आहे तुम्हाला, ठीक आहे, लोकसेवा हक्क कायदा आहे आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असेल, तर ह्या गोष्टी तुम्हाला मग त्या स्पॅनमध्ये कंप्लीट करून घ्यायच्या आहे. कळतं आहे तुम्हाला? जेणेकरून मग तुम्ही कंबाईन ग्रुप सीला जर मेन्सला जर अप्लाय झाले तर तुमचा हातात हात रिकामा नसेल, तुम्हाला एक कॉन्फिडन्स आला असेल. म्हणून आत्तापासून ज्यांना आता अभ्यास करायचा आहे, भले समजा एखादे कोणी थकले असेल तर त्यांनी थोडा आराम करा, दोन दिवस गॅप घ्या, मजा करा आणि पुन्हा अभ्यासाला लागा. कारण नोव्हेंबरमध्ये पुन्हा आपली ग्रुप बी आहे, सी आहे, प्री आहे, बरोबर, राज्यसेवेची पण आहे, सरळ सेवा येत आहेत. याच्यातून जर तुमच्या पोस्ट निघत असतील तर खूप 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 चांगली गोष्ट आहे. आणि मी तर तुमच्यासोबत आहेच. मी तर आता स्टेट बोर्डाचे पण पुस्तकं स्टार्ट करणार आहे. प्रीचे एम सी क्यू स्टार्ट केले आहेत, मेन्सचे एम सी क्यू स्टार्ट केले आहेत. तुम्हाला फक्त आता तुमच्याकडून जोर लावायचा आहे आणि मी माझ्या पद्धतीने तुम्हाला देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट हे पण सांगते, स्किल टेस्ट तुम्ही मुख्य जरी पास झाले तर स्किल टेस्ट ज्यांना वाटते त्यांनी स्किल टेस्टचा अभ्यास खूप व्यवस्थित करा, कारण तिथे त्या गोष्टी टॅकल झाल्या पाहिजे सगळेच. आणि ही गोष्ट आहे की सगळेच जे हे असतात, काय म्हणतात, कीबोर्ड असतात. काही काही कीबोर्ड जड असतात. हे हे तेव्हा कॉन्ट्रोवर्सी झाली होती. काही जण म्हणतात की आमचा जड होता, काही जण म्हणतात आमचा हलका होता. तर ह्या गोष्टी खऱ्याच आहेत, कारण आपल्याकडे जो कीबोर्ड असतो घरी आपण ज्याच्यावर प्रॅक्टिस करतो तो फटाफटा ते बटणं दाबल्या जातात, पण कधी कधी तिकडे तो त्रास होऊ शकतो. मग कशाही पद्धतीचा कीबोर्ड येऊ दे, तुम्हाला लीड घेतल्याच गेली पाहिजे. म्हणून जे म्हणतात ना की सगळ्या टाईपच्या कीबोर्डवर प्रयत्न करा, कीबोर्ड बदलून करा. जर तुम्ही आता पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही असाल, तर मला ह्या गोष्टी माहिती नाही, मी स्वतः घरात राहून प्रॅक्टिस केली होती, माझी स्किल टेस्ट काय मी पास झालेली नव्हती, म्हणजे माझा आला होता पण त्यांच्यामध्ये रेंजमध्ये मी बसली नाही, हे पण मी तुम्हाला सांगते. मग जर स्किल टेस्टला पण जर तुमचं सगळंच पणाला लावावं लागत असेल तर मग स्किल टेस्टमध्ये मागे नका राहू. कळलं तुम्हाला? स्किल टेस्ट तुम्हाला चांगली गेलीच पाहिजे आणि त्याच्यातून तुम्ही पुढे आलेच पाहिजे. कोणत्याही टाईपचा कीबोर्ड तुमचा येऊ दे, इतकी तुमची कमांड मराठी टायपिंगवर पण पाहिजे आणि इंग्लिश टायपिंगवर पण पाहिजे. ठीक आहे. मग ते त्या गोष्टी तुम्ही कशा ॲडजस्ट करायच्या, मग तुम्ही क्लासेसमध्ये जाऊन करायचं, म्हणजे बऱ्याच क्लासेसवाल्यांनी ते चालू केलं आहे का तुम्हाला अजून कुठे मिळत असेल. आता ह्या ह्या फंद्यात तर मी काही पडली नाही, कारण मला तर स्वतःला काही माहिती नाही, त्यामुळे ते मी तुम्हाला स्वतःला काही सांगू शकत नाही मी तुम्हाला की तुम्ही कुठे करा. पण एवढं आहे की एकटं राहून प्रॅक्टिस करू नका. जेव्हा मॉबमध्ये तो खटखट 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 आवाज येतो ना, तो खटखट खटखट आवाजाची तुम्हाला यूज टू झालं पाहिजे, कारण तिथे जेव्हा ॲट ए टाईम इतके जण टायपिंग करताना तेव्हा गांगारल्यासारखं होतं, तेव्हा हात थरथरतात. तर ही थरथरण्याची प्रक्रिया तुमच्यासोबत नाही झाली पाहिजे. ठीक आहे. तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं की तो आवाज तुम्हाला बेअर झाला पाहिजे, प्रत्येक गोष्ट कीबोर्डची पण तुम्हाला सवय झाली पाहिजे, तो आवाज पण सहन झाला पाहिजे, म्हणजे तुम्हाला काही फरक पडलाच नाही पाहिजे कोणत्या गोष्टीचा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मला तुम्हाला हे सगळं गाईड करायचं होतं आणि याच्यासाठीच हा मुख्य व्हिडिओ होता की मला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या होत्या. ठीक आहे. तर स्किल टेस्टची पण प्रॅक्टिस खूप छान करा आणि शेवटी तुम्ही जे करणार ते तुमच्याचकडे येणार आहे. शेवटी आपण परिपूर्ण असलो की आपण कुठेही अडत नाही. मग भलेही तुम्ही कितीही मोठ्या पोस्टवर असा, म्हणजे मग तुम्हाला टायपिंग येत असेल तर ते उलट तुमच्या व्यक्तिमत्वात भर टाकणारी गोष्ट असते. त्यात कमीपणा काय मानायचा, उलट एखाद्याने करून दाखवावं टायपिंग, मग त्याला कळेल टायपिंग करायला किती कष्ट लागतात, त्याच्यावर हात बसायला किती कष्ट लागतात. त्यामुळे स्वतःला कुठेच कमी लेखू नका, नेहमी स्वतःला बूस्ट करत राहा. ठीक आहे. मला तुम्हाला हेच सांगायचं होतं. छान अभ्यास करा, मी तुमच्यासोबत नेहमी आहे आणि ट्रस्ट करा माझ्यावर थोडं. मी ज्या गोष्टी सांगते त्या योग्य वाटेल तर नक्की फॉलो करत जा. ठीक आहे. कम्युनिकेशन ठेवत जा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.